ए, तू माझी मदत करशील की नाही?
बघ, रात्रीपर्यंत वाट पाहूया. आधी दोघंही दारू पिऊ, नंतर तिला ऑटोमधून फेकून देऊ.
दारू पिऊन लुडकलो तर?
ते ठीक आहे, आपण दोघं ऑटोमधून नाही बाईकवरून जाऊ. तू गाडी चालव, मी मागे बसतो.
हां हां
तिला सेंटरमध्ये बसवून कुठे दूर जाऊन फेकून देऊ.
हां. दोघं जण गेलं तर हेल्मेट लागेल. आता तर 3 आहेत.
आयडिया देणं खूप सोपं आहे भाऊ, घेणं खूप कठीण असतं. मी तुला एक गोष्ट विचारू का? तुझ्या चुकीसाठी मी तुला आयडिया का द्यावी?
हां
तुझा मित्र या नात्याने मी पण तुझ्यासोबत जेलची हवा खाऊ का?
हां.
माझा पिच्छा सोड यार. अपराध्यासोबत अपराध्याच्या मदतनीसालाही शिक्षा मिळते. पंकज, तू मला फोन कधी केलाच नाही, व्हॉइस मेसेजही नाही दिला. तुझा आणि माझा काही संबंध नाही, सगळं विसरून जा. कुठल्याही प्रकारे पोलीस तुला पकडतीलच, पण चुकूनही मला फसवू नकोस. मी तर निघालो. <laughs>
अरे अरे, एक मिनिट ऐक ना. अरे बाला. अ? हं, हं, हं.
अरे बोल ना, काय झालं? कुठे गेली ती? कशी मेली ती? तू खून केलास का? कुठल्याही प्रकारे पोलीस तुला पकडणार, पण चुकूनही मला फसवू नकोस. कशी मेली ती? तू खून केलास का? कशी मेली ती? कुठल्याही प्रकारे पोलीस तुला पकडणार. तू खून केलास का?
हं, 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 हं.
हं? काय झालं? असं का बघतोयस तू? बोल ना, काय झालं? खूप वेळ झोपली का मी? किती वेळा विचारतेय मी? काहीतरी बोल ना. हे काय झालंय तुला? हं?
मी तुझ्यावर प्रेम करतो ना?
अ, अ, अ. बसून बोलायचं का?
हं.
माझं म्हणणं नीट ऐक. या जगात पण एका मुलासोबत फ्रेंडशिप असो किंवा प्रेम असो, त्यात पण खरं प्रेम करणाऱ्या खूप मुली आहेत. त्यातनंच मी एक आहे. तशी एक मुलगी तारुण्यात ते येईपर्यंत ती कशीही राहू शकते. पण जशी ती तारुण्यात येते तेव्हा आपल्या शरीराला आपल्या आईला सुद्धा दाखवत नाही. पण कुठल्या पुरुषावर विश्वास ठेवला तर ती स्वतःला त्याला सोपवून देते. तू तर माझ्यावर आता प्रेम करतोयस ना? पण माझं तुझ्यावर खूप वर्षांपासून प्रेम आहे. हं, हं. हं, हं. हं.
नमस्कार मॅडम.
नमस्कार. कोण आहे तुम्ही?
मी एक डॉक्टर आहे आणि व्हॅक्सिन द्यायला आलो आहे.
हं, हं. काय म्हटलं? व्हॅक्सिनेशन? कसलं व्हॅक्सिनेशन?
या एरियामध्ये आम्ही मेडिकल कॅम्प ऑर्गनाईज केला आहे मॅडम.
हं, हं.
काही दिवसांपासून होणाऱ्या पावसामुळे व्हायरल फीवर वाढला आहे आणि बरेचसे लोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिटही होत आहेत मॅम.
बरं ठीक आहे.
लोकांना या फीवरपासून वाचवण्यासाठीच गव्हर्नमेंटनी आम्हाला ह्या मेडिकल कॅम्प ऑर्गनाईज करायची अनुमती दिली आहे मॅम.
ठीक आहे.
आम्ही सगळ्यांच्या घरोघरी जाऊन सगळ्यांना व्हॅक्सिन देतोय मॅम. आम्ही बहुतांश सगळ्यांना व्हॅक्सिन दिले, फक्त हेच एक घर राहिलं आहे, म्हणूनच आम्ही आलोय मॅम. काय तुम्ही व्हॅक्सिन घ्याल मॅम?
अरे, अरे, घरात तर सध्या कोणी नाहीये आणि मी एकटीच आहे इथे. ते सगळे घरी आल्यावर तुम्ही येऊ शकता का? नाहीतर आम्ही सरळ कॅम्पमध्ये येऊन व्हॅक्सिन लावून घेऊ. ठीक आहे ना?
अरे अरे मॅडम, तुमच्या परिवारातले लोक येताच त्यांना आमच्या कॅम्पमध्ये पाठवा, पण आधी तुम्ही व्हॅक्सिन घ्या ना.
हं, हं.
ते जसेच आमच्या कॅम्पमध्ये येतील मी त्यांना तसंच व्हॅक्सिन लावील मॅम.
हं. आता काय करू?
काय आता तुम्ही व्हॅक्सिन घ्याल?
अं,
काय झालं मॅडम, यात विचार करण्यासारखं काय आहे? तुमच्या भल्यासाठीच सांगतोय मॅम.
ठीक आहे, मी व्हॅक्सिन लावून घेईल. तुम्ही आधी आत या.
ठीक आहे मॅडम. फक्त एका सोयीची गोष्ट आहे मॅम.
हे बघा डॉक्टर, इंजेक्शनच्या नावानेच मला घाबरायला होतं. जरा लहानशी सुई लावा ना प्लीज, ज्याने त्रास होणार नाही.
हं.
अरे हळू, हळू, हळू प्लीज.
हां, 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 हां. ओके, ओके.
आई गं!
हो, झालं. ओके.
आ, लागलं.
जरा हाताने दाबा, ठीक होईल. हं.
हे काय डॉक्टर, इंजेक्शन लावून किती त्रास होतोय मला.
थोड्या वेळाची गोष्ट आहे, लगेच बरं वाटेल.
देवा! हाताला एवढा त्रास होतोय माझ्या.
हं. ठीक आहे मॅडम, मी आता जाऊ?
ठीक आहे, तुम्ही जा. ते आल्यानंतर परमिशन घेऊन इंजेक्शन लावलं असतं तर बरं झालं असतं. देवा! अ, अ, अरे डॉक्टर, हे काय होतंय? अचानक गोल-गोल होतंय आणि माझं डोकं, चक्कर येतंय. अरे देवा! अरे बापरे!
हं.
आई गं!
हं.
अ, हं.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं. <laughs> प्रत्येकावर विश्वास ठेवला तर अशीच हाल होईल. <chuckles> आता पूर्णपणे तू माझी आहे आणि तुझे दागिने पण माझे आहेत. हं. हं, हं. हं, हं. <chuckles> हं. हं. हं.
प्रणाम स्वामी.
बोल देवी, काय समस्या आहे तुझी?
तुमच्याबद्दल मी लोकांकडनं फार ऐकलंय. माझ्या कुंडलीमध्ये बघून मला खूप मोठा खजिना मिळणार आहे असं एका स्वामींनी सांगितलंय मला. तो खजिना मला कधी मिळेल तुमच्या दिव्य दृष्टीने मला तुम्ही सांगू शकता का?
दे आण.
या जातकाला अवश्य दबलेला खजिना मिळेल. जर तुम्हाला तो हवा आहे तर तुम्हाला एक विशेष यज्ञ करावा लागेल. कराल ना?
कसा यज्ञ करावा लागेल मला?
तू निर्वस्त्र होऊन हा यज्ञ करशील तर तुला तो खजिना मिळेल.
हं?
आणि तो खजिना सुद्धा तुझ्या घराखालीच दबलेला आहे. जर तू हा यज्ञ व्यवस्थित पद्धतीने केलास तर तुला तो खजिना मिळेल. तू यज्ञासाठी तयार आहेस?
हे काय स्वामी, असं काय बोलताय तुम्ही?
जर तू या यज्ञाला लवकरात लवकर केलास तर 3 दिवसांच्या आत तो खजिना तुला नक्की मिळेल. अन्यथा तो खजिना नेहमीसाठी तुझ्या हातून निघून जाईल. तुला कळतंय की नाही?
हं?
बोला देवी, यज्ञाचा शुभारंभ करू का? माझ्या म्हणण्याप्रमाणे जर तू यज्ञ केलास तर तो पूर्ण खजिना तुला मिळेल. अन्यथा आयुष्यभर त्याला विसरून जा.
हं?
यात विचार करण्यासारखा काय आहे? तुला हा यज्ञ करायचा आहे की नाही करायचा आहे? तुझ्याकडे वेळ खूप कमी आहे. आजच्या आज हा यज्ञ तुला करावा लागेल, नाहीतर कालचक्र चालतच राहील. करशील ना? उत्तर दे ना. अशा प्रकारे मौन का आहेस?
हं?
या प्रकारे विचार का करतेस देवी?
अबे तू पहिले उठ ना. म्हटलं ना उठायसाठी, उठ. तुझी तर तुझ्यासोबत इज्जतीने बोलू मी?
थोडा आदर देऊन बोल देवी.
तुला माहितीये मी कोण आहे? या एरियाची नवी इन्स्पेक्टर आहे. तुझ्याबद्दल पूर्ण माहिती काढूनच मी इकडे आली आहे. तू असं अजून किती मुलींचं आयुष्य बेकार केलंय सांग?
तुमचा गैरसमज झालाय.
तुझ्याकडे आल्यावर यज्ञ कर, निर्वस्त्र होऊन पूजा कर असंच सांगणार आहेस का तू? बोल बे.
बघा देवी, तुम्हाला कोणी खरंच चुकीची माहिती दिली आहे.
हम्म.
तुम्ही विचार करताय तसा मी कोणी ढोंगी बाबा नाहीये. मी एक महायोगी आहे.
ए, तू एक महान योगी आहेस का? तुझी राहण्याची जागा ही नाहीये, तुझी जागा जेलमध्ये आहे, कळलं? चल बे, आज तुला दाखवतेच मी.
अहो नाही मॅडम, माझं म्हणणं तर ऐका मॅडम.
म्हटलं ना चल म्हणून. अरे ये रे.
तुम्ही विचार करताय तो मी नाहीये.
छी, तोंड बंद करून चल.